शहरापासून गल्लीपर्यंत आम्ही घेतो बातम्यांचा वेगवान आढावा. राजकीय नेता असो. नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. या क्षणाची एक मोठी आणि महत्वाची बातमी सध्या मी मी घेऊन आलेलो आहे. कराड नगरपालिका निवडणुकीची जी धावपळ आहे, जी पळापळ आहे, आपल्याला सध्या कराड शहरात पाहायला मिळते. राजकीय वातावरण देखील सध्या तापलेलं आहे. आपण पाहताय की कशा पद्धतीनं कोण एकत्र येणार आहे, कशा प्रकारे निवडणुकीला सामोरे जाणार आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी गुलदस्त्यात जरी असल्या तरी मात्र आज एक महत्त्वाची तुम्हाला मी बातमी सांगतोय. कारण कालच महाविकास आघाडीच्या वतीने माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेत महाविकास आघाडी जी आहे ती शेतकरी कामगार पक्ष असेल, आम आदमी पार्टी असेल, अशा अनेक घटक पक्षांना एकत्रित करून या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत अशी घोषणा केली. मात्र त्याचवेळी यशवंत विकास आघाडीचे नेते जे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं नेतृत्व मानतात, या यशवंत विकास आघाडीचे नेते राजेश यादव यांना आपण सोबत घेणार का? यावेळी महाविकास आघाडीकडून अशी उत्तरे देण्यात आली की ते आपल्या पक्षाचे घटक नाही आहेत, ते घटक नसल्यामुळे त्यांना आम्ही सोबत घेऊ शकत नाही. दुसरीकडे महाविकास आघाडीने जी ही बैठक आयोजित केली होती, या बैठकीला शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी पार्टीचं नेतृत्व मानणारे माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या लोकशाही आघाडीचे कोणीही सदस्य हजर नव्हते. एकंदरीत याबाबत देखील महाविकास आघाडीला विचारले असता आम्ही त्यांना निरोप दिलेला आहे, मात्र ते का आले नाहीत हे आम्ही सांगू शकत नाहीत. अशा परिस्थितीत आता कराडला यशवंत विकास आघाडीचे नेते राजेश यादव यांची आज काय भूमिका राहणार आहे? आज नऊ नोव्हेंबरला पाच वाजण्याच्या सुमारास त्यांनी एक मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्यात ते काय घोषणा करणार आहेत, नेमकी त्यांची भूमिका काय असणार आहे हे कळणार आहे. मात्र आता राजेंद्र सिंह यादव यांच्या समोर पर्याय राहिलेला आहे. एक तरी त्यांनी भाजपसोबत जावं, अर्थात आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्यासोबत त्यांनी आता युती करावी किंवा त्यांच्यासोबत काम करावं. दुसरीकडे लोकशाही आघाडीचे नेते माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांनी अद्यापही ते महाविकास आघाडीच्या माध्यमात लढणार का स्वबळावर लढणार हे जाहीर केलेलं नाही. का राजेश यादव यांच्या यशवंत विकास आघाडीसोबत लोकशाही आघाडी एकत्रित निवडणुकीला सामोरं जाणार, ह्या गोष्टी अद्याप स्पष्ट झालेल्या नाही. मात्र लोकशाही आघाडी जर स्वबळावर लढली तर नक्कीच राजेश यादव यांच्या समोर खूप मोठा एक पेच प्रसंग उभा राहतो. या निमित्तानं राजेश यादव यांना भाजपसोबत जावे लागेल किंवा सोळ स्वबळावर त्यांना कराडच्या पंधरा प्रभागामध्ये आपली उमेदवारी द्यावी लागेल आणि नगराध्यक्ष पदासाठी खुद्द राजेश यादव यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरावे लागेल. अशा सध्या ही जी निवडणूक आहे नगरपालिकेची ती फार मोठी राजेद्रसिह यादव यांच्यासाठी कसोटीची आहे, कारण त्यांनी कराडच्या विकासासाठी कोट्यावधीचा निधी सध्या शहरात आले आणलेला आहे. ही त्यांची जमेची जरी बाजू असली तर त्यांच्यापुढे खूप मोठे पेच प्रसंग आहेत. एकंदरीत त्यांना लोकशाही आघाडीबरोबर जावं लागेल किंवा त्यांना भाजपसोबत जावे लागेल. अशा परिस्थितीत जर त्यांनी स्वबळाचा नारा दिला तर त्यांना स्वबळावरच लढावं लागेल. नेमकं काय त्यांचं गणित आहे, कशा प्रकारे ते राजनीती करणार आहेत आणि नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत, हे आता पाच वाजता जो आज नऊ नऊ नोव्हेंबरला मेळावा होतोय या मेळाव्यात जाहीर होणार आहे. कराड नगरपालिकेच्या या निवडणुकीच्या निमित्ताने यशवंत विकास आघाडीचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सातारा जिल्हा समन्वयक राजेद्रसिह यादव यांची मोठी कसोटी लागणार आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी नमस्कार.